शब्द आहे मराठ्यांना लक्षात ठेवा हा शब्द न्यायाधीशांनी काढलेला हा शब्द सगळे सोयऱ्यांच्या माध्यमातून नोंदी नसलेल्या माणसाला नोंदी मिळालेल्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना द्यायच व्याख्या आपल्या व्याख्यासह घ्यायचं ठरलेलं आपली व्याख्या आणखीन त्यांनी घेतलेली नाही त्यांच्याच व्याख्याप्रमाणे ते तज्ज्ञ पण होते अभ्यासक पण होते आता सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणी आचारसंहितेपर्यंत होत नाही हे गावखेड्यातल्या पासून माझ्या आणाणी तुम्ही करायला तर आमच्यावरती गुन्हे म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता काय देणीच आता सर्व माझं तुम्हाला एक मन याने आव्हान आहे राजकारण माझा मार्ग नाही मला राजकारणाकडे ओढू नका एक अगोदर पूर्ण ऐका माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे मला माझा गोरगरीब मराठ्यांचे लेकर मोठे करायचे राजकारण माझा मार्ग नाही मला त्याच्यातलं कळत नाही माझा जन आंदोलनावर विश्वास आहे मी राजकारणात असो अथवा नसो मराठा समाजाच्या पाठीपासून मी सात महिने झाले की इंच आटलेलो नाही आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा हटणार नाही कारण राजकारणातलं मला कळत नाही त्यामुळे राजकीय मार्ग माझा नाही मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं मग कोणताही लढा लढायची वेळ आली तरी हरकत नाही परंतु आता तुम्ही ठरवले प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म भरायचे आता त्याचे परिणाम एक दहा मिनिट शांत चित्तन नाही का माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे सगळ्यांनी ठरवलंय मी नाही मला माहित नाही हा निर्णय माझा नाही मराठा समाजाने निर्णय घेतलेला आहे मराठा समाज माझा मालक आहे मी मराठा समाजाचा मालक नाहीये मुलगा म्हणून काम करतो आणि आयुष्य भर इमानदारी ना करणारे पण विषय येत आता दोन जर इतके फॉर्म भरले आपणच अडचण देण्याची शक्यता आता राजकारण माझा मार्ग नाही पुढेही मी राजकारणाकडे हो येणार नाही माझ्या शब्दावर ठाम राहणार आहेत पण काय निर्णय घ्यायचा तुम्हाला याच बैठकीत घ्यायचा याच्यात दोन मार्ग राजकारण आपल्याला नको करायचं असं माझं म्हणणं मा मग तुमच्या पुढे दोन पर्याय मी राजकारणाकडे येणार नाही मला त्याच्यात ओढू सुद्धा नका तुमच्या लेकराला आरक्षण कसं द्यायचं ते दे मी बघतो माझ्यावर मोगा म्हणून विश्वास ठेवा मी कुणाला फुटजण फुटजण मॅनेजर फिरेज होत नसतो मला राजकारणाकडे बोलू नका मला राजकारण करायचं पण नाही पण तुम्हाला काही निर्णय जर घ्यायचा असला तर दोन प्रकारचा घ्यावा असं मी फक्त तुम्हाला सुचवतोय आपल्याला या लोकसभा हा खूप समुद्रासारखा विषय हा लहान विषय नाही गांभीर्यानं विचार करा हुशारीना विचार करा भावणूक होऊन पाय उचलून पाऊल उचलून समाजाचे हार होता कामाना तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या मी काही म्हणणार नाही फक्त तुम्हाला चार शब्द सांगण्याचा माझ्या ज्ञानाप्रमाणे मी प्रयत्न करतो मराठा समाजाला मी सात महिन्यात हारू दिलेलं नाही खांद्यावरती जी जबाबदारी पेलली ती तुमच्या कुटुंबाचा लेकरू म्हणूनच पेल्ली पार पाडली सात महिन्यात एकदाही समाजाचे हार होऊ दिलेले या भावनिक होण्याच्या नादात लोकसभेचा विषय हा समुद्रासारखा बलाढ्य विषय हा जिल्हा खूप मोठा आहे प्रत्येक वेळ किती कमी आहे किती जास्त ते तुम्ही ठरवा आणि आपला विषय लोकसभेत नाहीये आपला विषय राज्यसभेत राज्य, रा, राज्य सरकारमध्ये आपली राज्याच्या धर्तीवरती आपला विषय मराठा आणि कुंडी एक हे हे देण्याचं काम सरकारच्या हातात राज्याचे आणि आपल्याला मराठा आणि कुंडी एक हे खोल देत नाही तर राज्य सरकार मग जर इथं आपल्याला देणारे देणार नसतील तर तुम्ही देणारे बनू शकता केंद्रात आपला विषय माझ्या मताने नाही जर दहा टक्के आरक्षण आपल्याला घ्यायचं असतं शांत चित्ताना ऐकायचं दहा आठ मिनिटात तुमच्या लक्ष देईल मी परत तुमच्याच जागेवर तुम्ही म्हणता तेच मग काही आहे का पण मला तुम्हाला जे सांगायचं ते सांगू द्या तुम्ही शांत चित्ताना ते ऐका म्हणजे तुमच्याही लक्षात येईल कित्येक तरी खासदार गेले आताची पोझिशन अशी अठ्ठेचाळीस नाही नाही कमीत कमी सतरा ते अठरा मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्ष होईल शंभर टक्के हे कोणाचा कार्यक्रम होऊ शकतो मी म्हणणार नाही कि अठ्ठेचाळीस चे अठ्ठेचाळीस आपले जिथे किंवा काय येते थे मराठ्यांचे जिथे पण मराठा बहुल जवळपास सतरा ते अठरा मतदारसंघ येत तिथं कोणीच निवडून येऊ शकत नाही जर मराठ्यांनी तो निर्णय घेतला तर बाकीच्या बांधव सुद्धा आपल्या सोबत मुस्लिम बांधव दलित बांधव सुद्धा सोबत राहणार आहे तुमचं नुसत्या मराठ्यांच्या जोरावर सतरा अठरा निघू शकते पण तिथं मी काय सांगतो ते आहे का आपला विषय केंद्रात नाही राज्या। राज्या। आप ना। आप आपला विषय राज्यात आपल्यावर गुन्हे कोण दाखल करतय राज्य सरकार आरक्षण कोण देणार राज्य सरकार मतदान आपण केलं दादागिरी आपल्याला त्य दाखवतो मीडिया किंवा अनेकांना सगळ्यांना त्रास देण्याचं काम कोण करत राज्य सरकार आणि मग आपलं खरं लिहि आपल्याला फडक आहे राज्य सरकार आपण आता कुठे उभा आहेत बाहेरचे मंडपच्या बाहेरचे मग त्यांना ते तो दगनं तोबा करू शकता तुम्ही निर्णय देणारे तुम्हाला जर बनायचं असेल तर आपला विषय राज्यात आणि समीकरण त्यावेळेस त्यावेळेस समीकरण जुळू शकत कारण त्यावेळेस जर यांनी आचारसंहिता संपल्या बरोबर आपल्याला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही दिली मराठा आणि कुंडी एकच आहे हा नवीन कायदा जर पारित नाही केला आपली खरी मागणी काय मराठा आणि कुणबी एके यांनी काय सांगितलं सगळ्या सोयांचे देतो आता दोन्ही आपल्या संघर्षात आतपासून कुणबी एक चालतो जी आर काढ तुम्ही बदलले नाही बदलू नाही का तुम्हाला बदलायला चालत मराठा आणि कुणबी एक हे शब्द देण्यात राहू द्या दे, गिरीश महाजन साहेब अंतर्वानीला आले होते देण्यात असू द्या त्यांनी सांगितलं होत तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं एक महिन्याचा वेळ द्यावा लागल आणि कायदा मराठा कुंभी एक खेळाचा कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो त्यावेळेस नोंदी होत्या बत्तीस लाख आता त्या झाल्या सत्तावन्न लाख एखादा कायदा पारित करायला सत्तावन लाख नोंदीचा म्हणजे मराठा आणि कुंडी विदर्भातले मराठी कुंडी उच महाराष्ट्रातला था। मराठा जर कुंडी करायचा असला तर नोंदी लागतील आधार लागत तर सत्तावन्न लाख आधार मिळालाय याच्यापेक्षा आधार पाहिजे काय अंबुलन्स बोलवा पाठीमाग व्यासपीठाचे तुम्हाला याच्यासाठी सांगितलं मी अंतर सोडा वीस मिनिटात उरकित मी मूळ तुमच्याच विषयाचं तुम्ही अंतर सोडा ना एकमेकाच्या मध्ये हवा येऊ ना खाली बसाना खाली बसले तर पाठीमागच्या हवा होती समजून घ्या आणखीन तरी समजून घ्या मूळ विषयाकडे आपल्याला यायचंयुमलाची हवा महिला लागत तुम्ही खाली बसा ऐका महत्वाचा एक आपण आता लोक उनवत उभा बाकीच्या ना हवावी कारण तुमच्या मनाप्रमाणेच करणार आहे मी सुद्धा मी तरी कुठे तुमच्या शब्दाच्या जा पुढे जातो आपला मराठा आणि कुंडी एकच असल्याला आधार पाहिजे होता तो आधार मिळाला आता विषय मराठा आणि कुंडी एकच कायदा पारित करा आणि सगळ्या सोयाऱ्यांची सुद्धा अंमलबजावणी करा म्हणजे कुंडली आणि मराठ्यातून कुंड राहिले तर सगळ्या सोयाऱ्यातून येतील हे दोन विषय सोबत घेऊन चालायचं आता आता तुम्हाला फरक सांगतोय आपल्याला दोन पर्याय करा करायचे असतील तुम्हाला तर लोकसभेचा विषय इतके फॉर्म भरून आपला समाज अडचणीत येऊ शकतो ती किचकट प्रक्रिया आहे कोणाचे फॉर्म उरतील कुणाचे राहतील जाणून बुजून सरकार उडवल पुन्हा समाज अडचणीत येईल आणि जर सगळे फॉर्म भरतच राहिला तर मतदान आपलं मत विखुरले जातील आणि ज्याचं न साधायचं पुन्हा त्यातच साध एक पर्याय करा कारण आपलं लोकसभेत काही नाहीये एक तर अपक्ष म्हणून एकच फॉर्म जिल्ह्यातून टाका तो निर्णय तुम्ही घ्यायचा मी घेणार नाही कोण द्यायचा आहे काय करायचंय किंवा याला दुसरा पर्याय आहे किरेत ही झाला एक पर्याय याला हो आणखी एक पर्याय आपल्या लोकसभेला तो काय गुतलं नाही तिथं कोणी ऐकून घेत नाही दुसरा पर्याय सांगतो तिथं कोणी गेलीच नाही खूप खासदार गेले आपले तिथं तिथं बोलून सुद्धा येत नाही एक खासदार तर असा आहे ते दोन वर्ष झटला पण मोदी साहेबांची तिथे भेटत नाही झाली अर्ज देव बेदर होता देव माझे एक भेट घडून द्या म्हणून शक्य सांगतो आपलं आरक्षण देणे लोकांचं म्हणणं आहे लोकसभेत आपला आवाज घ्यायला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे आप आपल्या तिथे आवाज जाऊन माझं नसे तुम्हाला एक पर्याय सांगितला तर दुसरा सांगतोय तिथे आवाज जाऊन कोण करणे घेण्या देण्याची आपली शक्ती वाळला जाईल आणि मराठ्यांचा हार होईल असं नको मग याला एक दुसरा पर्याय आहे तुम्हाला दोन्हीपैकी एक कोणता घ्यायचा आहे बघा आपण अर्ज न भरता मराठा समाजानं कोणत्याही पक्षाचा असो त्याच्याकडून लिहून घ्यायच सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अंमलबजावणीसाठी तू आवाज उठवणार का त्याच्याकडून बॉर्डवर लिहून घ्यायचं त्यांना पाठिंबा द्यायचा मग पक्ष कोणताही असो आपल्याला पक्षाचा भेद नको कारण आपल्याला डाग लागायचं काम नको नकोच काम का? काय का टाका मग काढून टाका आता तर जर तुम्हाला आता पुन्हा पर्याय ऐका आता बस ऐकलं काढून टाकलं मी ते पण ते योग्य होत असं माझं म्हणणं का कोणाच्या प्रचाराला जायचं नाही आपण आजचा निर्णय आपला कोणता आहे माहिती का कोणाच्याही सभेला जायचं नाही आपलं घर आपण सोडायचं नाही दोन तिसरा मुद्दा मराठ्यांनी यावेळेस शंभर टक्के मतदान करायचं माणसानं माणसानं मतदान करायचं शंभर टक्के ओल्चा पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही सभेला सुद्धा नाही तू तुपला तु तु झेंड मनात आता निर्णायक भूमिका जर घ्यायची असली तुमचं मत जर एक अपक्ष उमेदवार उभा करायचा आणि मराठ्यांची शक्ती दाखवायची तर याच्यात एक बदल करावा लागणार निर्णय नीट काय सांगतोय ताबडतोब जर तुम्हाला या भूमिकेवर यायचं असलं तर मंनी राजकारणाकडे येणार नाही पुन्हा सांगतो कारण मला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांची गरज आहे शेतकरी मराठ्यांची गरज आहे नोकरदार मराठ्यांची गरज आहे व्यावसायिक मराठ्यांची गरज आहे कारण सगळ्यांचे लेकर मोठे करायचे माझ्या विराज बी उचलल्याला मी त्याच्यावर ठाम राहणार आहे मला राजकारण फक्त ओढू नका आता पर्याय ऐका लवकर ऐका उरले लागते पर्याय आहे तुम्हाला जर अपक्ष म्हणून उभा करायचेच असतील तर ते निर्णय आज घेता येणार नाही मी तर ऐका हे ते कॅमेरे कर इकडचा भोळ होईल काय ऐकायला मला वर का हात करता इकडं काय चाललं काय करणार आहे आज मग निर्णय घेता येणार नाही तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे मी काय सांगतो नीट ऐका गावातल्या सगळ्या मराठ्यांची तुम्हाला बैठक घ्यावी लागणार नीट ऐका काय सांगतो पुन्हा घपलत का नको कारण थांबणारे लढायचं तर पुरेशक्ती नको अर्धवट नको समाज हरता तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार सगळ्या मराठ्यांची बैठक घेणय त्यांना सांगणे एक उमेदवार द्यायचा हे गावाला मान गा। नाही का नाही होत तर काही करू चालणार नाही मग मी माझ्या डोक्यावर नाही घेऊ शकत मराठ्यांचा हार करायचा काही उठायचं भावने मुद्दे निर्णय घ्यायचे समाज हरवायचा या कामासाठी आपण मराठा एकजूट केलेला नाही याच्यासाठी आपण एकजूट केलेलं नाही इथून गावाकडे जायचं चार दिवसाच्या आत्माला रिप्लाय द्यायचं मी काय सांगतोय एकदा ऐका तुम्हाला सगळ्यांना गावाकडे जाणार आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मराठ्यांची बैठक घेणे सगळ्यांना विचार नाही मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची एकजुटीन आपण एका मतावर यायचंय आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग ते कोणत्या जाती धर्माच्या असतो नुसते मराठीचेच नाही द्यायचे सगळेच द्यायचे मग होऊन द्यायचं का मग दलित बांधव असेल मुस्लिम बांधव असेल धनगर बांधव असेल वंजारी बांधव असेल बारा बोलू असतील सगळ्यांचेच द्यायचे नुसतं आपलंच होड मग यांची जिरवायची म्हणलं कोणत्या जातीचे खपा खप बल करायचं मराठींचा त्याच्या जात बघायचीच नाही यांची जिरवायची एवढंच बघायचं प्रचार आपण आपलाच जा करायचा आणि कोणाच्या गाड्या नाही घोड्या नाही सगळं आपलंच लपलं त्याला ताकदीनं ताकद द्यायची पण हे गावाकडे गेल्याशिवाय मग होणार नाही तुम्ही सगळ्यांनी गावाकडे जायचं गावाच बैठक घ्यायचं आणि विचारायचं जातीची आणि लेकराची शक्ती दाखवायची ज्या दिवशी आपले गाव एक येतील त्या दिवशी तर सगळा समाज एकत्र येईल सगळा समाज एकत्र येईल हे ये मी तुम्हाला आज चार मोठ मोठा आज या व्यासपीठावर खात्रीने सांगतो जर मराठ्यांनी निर्णय अपक्ष म्हणून घेतला चार जाती आता उभारायला तयार आहेत आणि चार जाती जात तर पण या निर्णयाकडे यायचं असेल तर तुम्हाला गावाकडे जावं लागणार गावाच्या बैठका घेऊन समाजाला विश्वासात घ्यावा लागणार आहे तुमच्या माझ्या जीवावर मध्ये जर तुम्ही भावनिक काय करायला गेला तर जात आतापर्यंत हरले नाही आपल्या जातीच्या पाठीशी आपयस लागता कामाला मग ते निवडणूक सुद्धा नको ती जळाली तर जाऊ दे तिकडे मग यांना हिसका दाखवायचा संदर्भ विधानसभेला आपल्याला गणित जुळवता येते ही बेस्ट पर्याय लावू शकतो त्यापेक्षा लोकांच्या डोक्यावर हात ठेवायचा हो शिका तो बॉन्ड लिहून दे तू लेटर पॅडवर लिहून ले दे आणि आमचा मुद्दा मान अपक्ष करायचा असेल कारण कोणत्या पक्षाच नको आपल्याला कोणाचा डाग लागता कामा नाही हेव मागून होता आणि तो पुढून होता कुणी म्हणता इकडून मागून होते कोणी म्हणते पुढून होते कोणी म्हणता सत्ताधारी आपल्या पाठीशी कोणी म्हणता विरोधक आपल्या पाठीशी आपला अपक्ष तुम्हाला उभारायचं असलं तर तुम्ही तुमचं ठरा पण तुम्हाला गावाकडे जावं लागणार आहे इथं निर्णय अशक्य सगळ्या बायबापांना आई बहिणींना आपल्या गावातल्या विश्वासात घेणं गरजेचं आहे आपल्याला अपक्ष राहायचंय जिल्ह्यातून सगळे एकजुटीनं मला काय द्यायचंय ते तुम्हाला सांगतो तुम्ही बैठक घेतली कोणचा माणूस काय बोललाय हे मला तुम्ही त्याच्यावरती रजिस्टर घेऊन बसा समोर गावाला घेऊन सगळ्या पक्षांचे मराठी बोलवा त्याच जे मत असेल ते तो कोणत्याही पक्षात असू त्याचं मत लिहा वर शॉर्टकट फक्त एकमत किती झाले कारण इतके अर्ज मला चार दिवसात बघायचे तुमचे तीस तारखेच्या तु आत हे सगळा प्रयोग करायचा तीस तारखेच्या आत तुम्हाला वर टक्केवारी सुद्धा लिहायची किती जणांचं मत हे लोकसभा लढली पाहिजे किती जणांचं मत हे नको आणि कोणाचं म्हणणं आहे कोणाचं म्हणणं आहे नको आणि कोणाचं मत आहे हा त्याच्या नावास गावाने लिहून द्या लिहून म्हणजे ल्या लिखी नाही म्हणत असं ना म्हणूच नका तो घाण शब्द बोलला होता तो कसा लिहू तो जे शब्दात बोलला तो शब्द लिहा त्याला थकिवता आडवळ बोलू नका त्याला जर त्याचा पक्ष बुन वडायचा असलं वळूया खाली स्पष्ट सांगतोय ते ऐका अगोदर कारण लोक मराठ्यांच्या पोरांच्या इज्जती प्रश्न आहे भावनी खोल भावनेच्या आरे जाण सोपं नाहीये फक्त आता लक्षात ठेवा जर मराठ्यांना अपक्ष म्हणून लढायचं असलंच तर सगळ्यांनी आपल्या गावाकडे जाऊन गावकऱ्यांच्या बैठका यायला तयारी म्हणते बाकी सर्वे झालेले आहेत बाकी त्यांच्या चर्चा झालेल्या आहेत आपला अचानक निर्णय आपला समाज नाही पाहिजे त्यामुळं सांगतो थांबव तुम्ही अगोदर ऐका लोकांची गफलत होईल मी सांगितलं तुम्हाला माईक देणारे तिकडं गफलत करू नका कर लोकांची लोकांच्या डोक्यात जर नाही बसलं तर लोक भावनेच्या आर येऊन काही करत असते आणि भावनेच्या आर येणं ही निवडणूक कि वेगळा आणि आरक्षण हा विषय वेगळा तीस तारखेच्या आत आपण आपल्या गावात जाऊन बैठका घेऊ मराठा समाजानं निवडणूक कशी लढायची आपण सगळे एकत्र राहायचे प्रत्येक माणसाचं म्हणणं काय ते सगळं दहा वीस पानं भरू द्या पण ओवर एकमत आहे का नाही ते शॉर्टकट मध्ये ते स्पीड लावतो आपली टक्केवारी किती होणार आहे तरच आपण निर्णय पुढे घेऊ नसता समाज फसल असं नको याच्यासाठी गावाकडे जाऊन तुम्ही बैठका घ्या तीस तारखेला पुन्हा बैठक होणार नाही डायरेक्ट मीडियाच्या माध्यमातून घोषणा करून टाकतून कामाला <पड़ी> ना पुन्हा पुन्हा बैठक आणि फेटकाची लपडे नको आता सगळ्यांचं एकमत सांगा पुन्हा काय करायचं उठायच्या आधी सांगा मला फॉर्मच एक मिनिट आहे का मला फॉर्मचं काही कळत नाही ते कसे भरायचे काय ते तुमचं तुम्ही बघा मला त्याच्यात कळत नाही मी राजकारणात येणार नाही राजकारण माझा मार्ग नाही पुन्हा मी त्यात ठामे आता तुम्हाला बोलायला माईक द्यायचा का तिकडं पैसे घेऊन मतदान करून माझं तर बघत स्पष्ट आपण लोकसभेच्या नादीनं ना लागता विधानसभेला कार्यक्रम यायला मागवा कारण या लोकसभेत काय नाही आयुक्त एकदा बोलायला लागलं काय करणारे मी जिल्ह्यात सा, एक बैठक घ्यायची एक अपक्ष उमेदवार मराठ्यांचा उभा करायचा त्याच्यासाठी तुमची एक सभा घ्यायची आणि निवडून द्यायचा तो उमेदवार सगळ्या जाती धर्माला सुद्धा विश्वासात घ्यावा लागेल त्याच्यासाठी एक काम करा मग आता मी तीस तारखेला निर्णय देतो बैठक घ्यायची नाही तुम्ही गावागावात बैठका सुरू करा जिल्ह्यात नाही जिल्ह्याला मी ऐकत नाही गावागावात तुम्ही नका घेऊ प्रत्येक गावातल्या पोरांना सांगा मराठ्यांचं मत जाणून घे जमताय का प्रत्येक गावातल्या पोरांना सांगा आपण आपल्या गावाच मत जाणून घ्या आणि गावागावातून सहा दिवसाच्या आत म्हणजे तीस तारखेच्या आत थांबा गडबड करू नका हॉस्पिटलकडे कोण करू नका तुम्ही दादा आपण आपल्या गावात आणि गावातल्या एकाच माणसानं फक्त आवाला अंतरवालेली घेऊन या सगळ्याच पाहिजे एकाच एकाच माणसानं घेऊन या तीस तारखेला मिर्याच्या माध्यमातून मी जाहीर घोषणा करतो बाकीच्या इतर धर्माच्या बांधवांना सुद्धा तीस तारखेला किंवा एक तारखेला मोठी बैठक घेऊन थांबला एक मिनिट да, нет.